जितकं प्रामाणिक व्यवसाय करेल तेवढं त्याचं फळ चांगलं, नोकरीपेक्षा जास्त.
नोकरीपेक्षा जास्त पैसे मिळतात. हां, पुढचं घर बांधलं, स्लॅबचं घर, 3 मजली घर बांधलं, हां, ह्या व्यवसायावरती. हां, तुम्ही
करावं लागतं, नाही करून काय करणार.
म्हणजे दोघांचा जर दोघंही दाम्पत्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या कामाला प्रामाणिकपणे न्याय देताना आपला व्यवसाय स्वतःपुरताच मर्यादित न ठेवता आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवलंय पहा त्यांचा. हजारो वर्षांपासून जी ऐतिहासिक परंपरा आपण जपत आलो आहे ती म्हणजे ग्रामीण भागात दर 8 दिवसांनी भरणारा आठवडी बाजार. ग्रामीण भागातील लोकांच्या 8 दिवसाच्या उदरनिर्वाहासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू, सेवा, भाजीपाला इथे मिळतो. आजच्या AC मॉलमध्ये जाऊन हजारो रुपये, लाखो रुपये खरेदीवर घालवण्यापेक्षा हा बाजार कितीतरी स्वस्तात ग्रामीण लोकांचा आर्थिक फायदा करत असतो. मॉलच्या फॅडमुळे ग्रामीण लोकांच्या आर्थिक स्थिती गंभीर होत चालली आहे. आपल्या ऐतिहासिक ठेवेत असणाऱ्या आठवडी बाजार ग्रामीण एकोपा निर्माण करतो, लोकांच्या गाठी पडतात, लोक एकमेकांच्या बरोबर सुख दुःख सांगतात. 8 दिवसांमध्ये जे मनात साठलेले असते ते इतरांना सांगून मोकळे होतात. याच आठवडी बाजारामध्ये स्वतःचे कुटुंब वडापावच्या दुकानावर कसे चालवतात याविषयी जाणून घेणार आहोत. इतिहास माझ्या मातीचा या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक आशिष भगत. आज घेऊन आलो आपण बाजारमध्ये कांदा विकण्यासाठी. बघूया कांदा कसा जातोय. आपण बाजारामध्ये असणारे वेगवेगळे जे विक्रेते आलेले आहेत त्यांचं पण आपण आज मनोगत घेणार आहोत. आपण आलो आहे आज आठवडी बाजार, जे की आर्थिक उलाढालाचं केंद्र आहे, ग्रामीण भागातील आर्थिक उलाढालाचं केंद्र. तर या ठिकाणी मी कांदा विकायला आलतो आणि ज्यांनाच कांदा विकलं त्यांचाच आपण आज व्यवसायाविषयी माहिती करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत जाधव यांच्याकडे, ज्यांचा वडापाव, भजीपाव, बटाटे भजी यांचा व्यवसाय आहे. तर जाधव, एक मला सांगा आता पहिल्यापासून हा व्यवसाय कधी चालू केला तुम्ही?
मी साधारण 1990.
1990 पासून तुम्ही व्यवसाय चालू केला, बरोबर. आणि व्यवसायात कसं काय पडला हे, म्हणजे का तुम्हाला करू वाटलं?
वडील करत होते.
हां, वडील, हां, वडिलांच्या मागोमाग तुम्ही चालू केला. हां,
मला पण ह्या व्यवसायाची आवड होती.
मग त्यावेळेस तुमच्या वडिलांना वाटलं नाही की बाबा माझा मुलगा शिकून साहेब व्हावा, शिकून कामाला जावा, पण हे व्यवसायात का पडला?
आर्थिक अडचणी.
हां, आर्थिक अडचण असतील काय. पण आता तुम्ही समाधानी आहात का बाबा नोकरीपेक्षा ह्याच्यात व्यवसाय?
अगदी एकदम समाधानी. आणि मला तर वाटतं नोकरीपेक्षा व्यवसाय स्वतःचा चांगला.
चांगला. हां हां,
म्हणजे सगळं अगदी कुठलंच काही कमी नाही.
हां, बरोबर.
आणि आपण जरी जितकं प्रामाणिक व्यवसाय करेल तेवढं त्याचं फळ चांगलं.
हा, प्रामाणिक व्यवसाय करणाऱ्याला फल मिळतंच, बरोबर.
म्हणजे मी मग स्वतःचा अनुभव सांगितला. आपण स्वतः जितकं प्रामाणिक व्यवसाय करू तेवढं आपल्याला एकदम उत्तम फळ मिळतं.
व्यवसायाचं स्वरूप कसं आहे तुमचं? म्हणजे काय काय, म्हणजे कसा कसा व्यवसाय करताय, कुठल्या कुठल्या बाजारला जाता, किती वाजता उठता तुम्ही?
आमचं डेली डेली रोजचे रोज पहाटे 5ला उठणे, 5 ते 6 वाजेपर्यंत एक तास व्यायाम करणे.
हां, व्यायाम पण करता तुम्ही? हां.
एक तास व्यायाम झाल्यानंतर 6 ते 6:30 वाजेपर्यंत आपलं आंघोळ वगैरे उरकायची, 6:30ला कामाला सुरुवात करायची.
हां, तुमची गाडी नाही ही गाडी स्वतःची गाडी, जाधव यांची गाडी आहे.
हे
हां.
कामाला स्वतः घरी तयारी करायची, 6:30 वाजल्यापासून कामाला सुरुवात करायची.
आमची ते शूटिंग चालली ना
कांदा सोलून ठेवणे, बाकी पेपर फाडून ठेवणे, बाकी सगळी तयारी घरी करायची. बाजारमध्ये यायचं 10 वाजता, 10ला दुकान असं लावायचं.
हां, हे काय दुकान लावलंय पा.
दुकान लावायचं 10.
तुम्ही दोघं पण येता ना, ताई पण येतात बरोबर तुमच्या?
दोघंच
मग ताई घरातली कामं आवरून लवकर लवकर शाळेतलं पोरांचं डबं हे करून
सगळं घरचं उरकून यायचं 10 वाजता बाजारात. 10ला दुकान लावायचं ते संध्याकाळी 9, 9:30 पर्यंत बाजार.
हां हां हां
आणि महत्वाचं म्हणजे हे सगळं स्वतः आम्ही बनवतो.
हां, बरोबर, स्वतः बनवता. हां.
स्वतः बनवून स्वतः विक्री.
स्वतः विक्री. हां हां हां.
कामगार नाही, कोणी नाही, आपण जे काय करेल ते स्वतः.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर घरी जाण्यासाठी कमीत कमी 10, 10:30 वाजतात.
हम्म, हम्म, हम्म.
गेलं की घरी गेल्यावर जेवण वगैरे करायचं
हम्म, हम्म.
आणि मग तिथून पुढे आपला आराम.
बरं, ह्या व्यवसायातून तुम्हाला आर्थिक फायदा होतो का? म्हणजे काय काय केलं तुम्ही आत्तापर्यंत ह्या व्यवसायाच्या पैशातून? नोकरी एवढे पैसे मिळतात का तुम्हाला?
नोकरीपेक्षा जास्त.
नोकरीपेक्षा जास्त पैसे मिळतात. हां.
नोकरीपेक्षा जास्त प्रामाणिकपणे व्यवसाय केल्यावर अगदी अजिबात कमी पडत नाही.
हां, काय काय घेतलं सांगा की ह्याच्यातून?
माझं स्वतःच घर बांधून झालं.
घर बांधलं. किती स्क्वेअर फूटचं घर आहे?
1800 स्क्वेअर.
1800 स्क्वेअर फूटचं घर बांधलं, स्लॅबचं घर, 3 मजली घर बांधलं. हां, ह्या व्यवसायावरती. हां.
शिवाय पोलीस चौकी शेजारी 2 गुंठे जागा.
जागा घेतली. हा, 2 गुंठे जागा घेतली. हां.
आता घर व्यवस्थित केलं.
राहतं घर बांधलं. हां.
ते 9 ते 10 खानाचे निवारा आहे.
निवार आहे. हां हां. प्लस पोरांना शाळा शिकवली, मुलीला शाळा.
आता, मुलगी फूड टेक्नॉलॉजीला आहे आणि मुलगा 12 कॉमर्स.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता परीक्षा झाल्या,
हम्म, हम्म.
आता सुट्ट्या लागल्या, त्याच्यामुळे त्याला पण इथं जास्त करून आम्ही व्यवसायातच घेतोय.
हा, बरोबर आहे.
शक्यतो इच्छा आहे, नोकरी जर नाहीच लागली
हां हां, बरोबर.
तर आपलं ह्याच्यात त्याला लगेच उतरवायचं.
हम्म, हम्म, हम्म.
हे पण काही कमी नाही नोकरीला.
आहे ना, आहे, पैसे भरपूर मिळतात ना. शेवटी कसं आहे, समाधान पाहिजे. हां.
त्याच्यामुळे निर्णय आम्ही असा घेतला की आपलं नाहीच नोकरी लागली तर आपलं व्यवसायात उतरवा.
हम्म, हम्म, हम्म.
हा हा व्यवसाय माझा असा आहे की माझ्या कुटुंबाबरोबर मी कमीत कमी 10 माणसं म्हटलं तरी जगू शकतो.
हां हां बोला. हां, बरोबर. म्हणजे इतरांना सुद्धा रोजगार तुम्ही देऊ शकताय.
म्हणजे तेवढा कॉन्फिडन्स आहे आणि प्रामाणिक धंदा केल्यावर त्याचं काय फळ असतं.
हां, हे तुम्हाला नक्कीच स्वतःचा अनुभव आहे.
स्वतःचा अनुभव. मळायचं.
हे काय करताय तुम्ही काय?
आता हे कांदा भाजीचं पीठ मळायचं काम करतो.
काय काय टाकले त्याच्यात आता?
त्याला कांदा, कोथिंबीर, पालक.
पालक, कोथिंबीर, कांदा, सोडा, अजून मीठ.
सोडा. खायचा ओवा.
ओवा.
त्या वस्तू लागतात.
किती वेळ मळायचं ते?
काय एक 5 मिनटं मळून झालं की लगेच तयार करायचं.
हम्म, हम्म, हम्म. स्वतःचा व्यवसाय असेल तर माणूस कधीही उपाशी राहू शकत नाही. नोकरीच्या पाठीमागे न लागता हे आमचे मामाच आहेत. मामांनी हा वडापाव, भजी, बटाटे भजी याचा व्यवसाय चालू केला. प्रामाणिकपणे कष्ट केल्यानंतर फळ मिळतंच. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे गणेश जाधव यांचं एक आपण उदाहरण घेऊया. तेव्हा जो व्यवसाय करायला लाजतो तो कधीच पुढे जाऊ शकत नाही. मात्र या बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये यांनी ठरवलं की आपल्याला आता पर्याय नाही, आपण कोणाच्याही पाया पडू न शकता किंवा कोणाच्याही मेहरबानीवरती न राहता एक स्वतःचा व्यवसाय उभा करूया, म्हणून त्यांनी आपला वडापाव, भजीपाव, बटाटे वडा याचा व्यवसाय चालू केला. ते पहा, इकडे गॅस आहे ना, हा गॅस. आठवडे बाजार असून सुद्धा स्वच्छता भरपूर आहे इथं. तेव्हा इकडे तयार झालेला माल इकडे असा. दोघंही दाम्पत्य आपला व्यवसाय सांभाळताना. हे झाली बघा भजी तयार झाली आता ही एकदम रुचकर अशी भजी. काका, क्वालिटी कसं काय?
एक नंबर आहे.
मीठ काय?
नाही नाही, काहीच लागत.
तुम्ही हमेशा घेता येतं येऊन? कुठली भजी घेतल्यात तुम्ही?
बटाटा भजी.
बटाटे भजी घेतल्यात. घरच्यासारखी चव आहे.
अजून काय सांगाल?
काय नाही, आम्ही 20 वर्ष झालं इथं येऊन खातोय.
हां हां
खरंच.
हो, 20 वर्ष झालं. घरी पण येत असाल की पार्सल? पार्सल इकडे काय आहेत काका? काका, टेस्ट कसं काय?
एक नंबर.
इथे येऊन खाता दररोज, दर आठवड्याला?
दर रविवारी.
दर रविवारी. अजून काय सांगाल चवीविषयी?
एक नंबर चव.
हं?
एक नंबर चव आहे.
हां.
दर रविवारी येऊन माळव एकाच भजी येऊन खायची.
हां, मग तुम्ही पण हीच करताय, मग शेतकरीच आहे तुम्ही. हे काय करताय आता तुम्ही?
हे बटाटा खिसायचा.
बटाटा खिसायचं काम चालू आहे आता हे.
हे बटाटा खिसला की बटाट्याची भजी तयार करायची.
आता बटाट्याची भजी पण आपण पाहणार आहे त्याची प्रोसेस. पहिल्यांदा हे बटाटे बागा घेतले असे, मोठाची मोठा बटाटा आहे हा. तळेगाव आहे ना?
हे इंदोर.
इंदोर बटाटा आहे बा, खायला एकदम भारी, महाग बटाटा सगळ्यात. हे बा, हे खेसायचं काम चालू आहे. खाली जे पडतायत त्याचे स्लाईस पडतायत पा. अगदी प्रामाणिकपणे कष्ट आहेत बा. हे बा, बटाटा खिसून तयार झालेले आहेत. बटाट्याची भजी खाल्ल्यानंतर माणूस पुन्हा पुन्हा याच ठिकाणी खायला येतो पा. एवढी चविष्ट आणि एवढी टेस्टी भजी, बटाटे भजी आपल्याला या ठिकाणी खायला मिळतात. हे बा, ते पाणी काढलं त्याच्यातलं, पाणी पिळून काढलं. बेसन पीठ कुठलं? हिरा बेसन पीठ आहे ना?
हिरा.
हिरा बेसन पीठ. कॉम्प्रोमाइज नाही आपल्या व्यवसायामध्ये, कधी कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर आपण क्वालिटी माल गिरायकांना दिला तर गिरायक आवर्जून कुठेही असू दे आपल्याकडं आल्याशिवाय राहत नाही. क्वालिटी माल पाहिजे फक्त, आणि क्वालिटी जपण्यामध्ये जाधव यांचा हात कोणी धरू शकत नाही या बाजारामध्ये. हात दुखत असेल होय मळताना? हे दररोज किती वेळ मळावं लागतं असं?
हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू केलं.
हात दुखत असेल तुमचा राव मुळे मुळून.
हो, हे कसं आहे?
काय काय जण मशनी मळतात किती मशनी नाही ना?
पण शेवट हाताची चव ते हातात.
हा, हाताचे चव बरोबर. म्हणजे कुठल्याही कामामध्ये नॅचरल गोष्ट पाहिजे, मशीन कुठे नको इथं का नाही?
मशीनपेक्षा हाताची चव कधीच आहे.
हा. मशीनपेक्षा हात. आता काही ठिकाणी आपण मशीनवरती मळतात पीठ, हे म्हणजे कळत पण नाही, कुठेतरी आतमध्ये खोलीमध्ये पीठ मळतात आणि बाहेर आणून आपल्याला भजी देतात. आपल्या समोरच पीठ मळायचं काम चाललं आहे, भजी तळायचं काम चाललं आहे. आता आपण जे प्रोसेस पाहतो, रेसिपी पाहणार आहे बटाटे भजीची. लागेल तसं पाणी घ्यायचं होय, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. हे बा, बटाट्याची अगोदर काप केलेत बटाट्याचं, हे काप या ठिकाणी.
हे बघा, स्पीड बघा. आपण इथं स्पीड बघतोय. कुठल्याही कामामध्ये आपण जर माहेर असो ना, कुठलंही काम आंघोळीने पडलं ना आपल्या आणि ज्याच्यामध्ये अनुभव असेल का नाही, तो काम नक्कीच फास्ट होतं. हेच पाहतोय आपण. पहा, जाधव यांचं हाताचं स्पीड पाहू आपण. ह्याला ताव एकदम बसत असेल का नाही सगळ्यालाच? ताव कमी जास्त करायचं ते तुम्हाला ॲडजस्ट होत असेल का नाही सगळं? काका, तुमचं नाव काय? साळुंके. तुम्ही कधीपासून ओळखता ह्यांना? कधीपासून ओळखता ह्यांना?
हे लहानपणापासून आमच्या
जोडीदाराचं आहे, हा. हां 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 हॉटेलपेक्षा हे जागोजागी बाजारात जाऊन विकणं लय भारी का नाही? पैसे चालू राहतात ह्याच्यातून.
चालू माल
हां, आणि मग माणसं वेगवेगळी मिळतात.
रोजचं नवीन नवीन अनुभव.
हो, रोजचं नवीन नवीन अनुभव.
त्यांना हात दुखत नाही तर आपण जर करायचं.
हो, तेच ना, हात दुखतोय बघा ना. एवढी भजी म्हणजे किती किलो झालं हे? सारखं फिरवत राहायचं हे.
अहो, हे सारखं चालूच आहे. बंद नाही. मला वाटतं सकाळी
5ला.
संध्याकाळी काय, संध्याकाळी किती वाजतात?
झोपायला 12 वाजता.
झोपाय 12. सकाळी किती वाजता उठता? सकाळी 5 वाजता उठतात. मग हे झाली बघा बटाट्याची भजी या ठिकाणी आपल्याला तयार झालेली आहेत. त्याच्यासाठी सेपरेट टोप आहे एक बटाट्याच्या भजीसाठी. हे बघा, या ठिकाणी वडे आहेत, या ठिकाणी कांदा भजी आहेत आणि या ठिकाणी बटाटे वडे आहेत, बटाटा भजी आहेत या ठिकाणी.
शंभर.
जाधव यांचा मुलगा. हे पहा, यांनी आपला व्यवसाय स्वतःपुरताच मर्यादित न ठेवता आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवलं आहे. पहा, त्यांचा मुलगा आता या ठिकाणी पहा. आणि विशेष म्हणजे हे महाराष्ट्रातील व्यावसायिक आहेत की महाराष्ट्रातले व्यावसायिक लाजतात कधी पण व्यवसाय करताना, मात्र हे जाधव न लाजता, न घाबरता या ठिकाणी पुढच्या पिढीला सुद्धा त्यांनी शिकवले की त्यांचा कॉन्फिडन्स आहे की जरी त्याला नोकरी नाही मिळाली तरी कदाचित हा आपला व्यवसाय तो पुढे नेऊ नेऊ शकतो. नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय कधी पण चांगलाच असतो.
हे बा, जाधव यांचा मुलगा आपल्या वडिलांचा व्यवसाय पुढे घेऊन जाण्यासाठी तयार आहे. असं जर सर्वांनी केलं तर जरी नोकरीच्या मागं नाही पडलो आपण किंवा नोकरी नाही लागली, नोकरीमुळे जरी आपल्याला मुलांना आता पालकांना टेन्शन आहे की बाबा आपल्या पाल्याला नोकरी लागते का नाही, मात्र वडिलांचाच व्यवसाय पुढे घेऊन जाण्यासाठी हा मुलगा त्यांचा तयार आहे.
बोला येईल ना.
ताई, मला सांगा, तुम्ही घरचं सगळं आवरून इकडे यांच्या बरोबर कामाला येता, म्हणजे कसं काय करता हे असं नियोजन तुम्ही?
करावं लागतं, नाही करून काय करणार?
म्हणजे दोघांचा जर बरोबर असाल तर व्यवसाय आणखीन भरभराटी होतो.
हा.
म्हणजे दोघं नवरा बायको जर व्यवसायामध्ये प्रामाणिकपणे काम केले.
एक जणाचं कामच नाही ना.
हां हां नाही तर काय जण काय कसं असतंय, एक जण करतो आणि एक जण घरी बसतो, बरोबर एक नाही म्हणजे
हे कामच एक जणाचं नाही.
एक जणच नाही. हां.
डबल माणूस लागतच.
हां हां हां
एका माणसावर होतच नाही.
हां हां हां
त्यामुळे आवरून यावंच लागतं, नाही आवरून 10 वाजेपर्यंत आवरतो.
हम्म, हम्म, हम्म.
सकाळी लवकर उठून आम्ही स्वतःच बनवतो.
बरोबर. हां हां हम्म, हम्म.
त्याच्यामुळं घरचेच असल्यामुळं.
आता हितला सगळा व्यवसाय करून संध्याकाळी तुम्ही तर म्हणलं 8 वाजता घरी जाता, मग स्वयंपाक कसं काय करायचा घरी जाऊन मग?
आता हे करते ना.
मुलगी करते तुमची, बरोबर. पण मुलगी मोठी झाली आता, मुलगी लहान असताना.
हो. मग आम्हीच करायचं.
हो, तेच की.
आता करते ती.
म्हणजे
आता म्हणजे बाजारात उशीर झाला तरी करते.
पत्नीने जर आपल्या पुरुषाच्या बरोबर पाठी बरोबरीने साथ दिली तर कुठल्या कुठं आपण जाऊ शकतो. याचं एक उत्तम उदाहरणमध्ये जाधव यांचं वडापाव स्टॉल. आता आता मला एक सांगा फक्त बरं का, तुम्ही बाकीच्या आत्ताचे जे व्यावसायिक आहेत त्यांना काय संदेश देऊ शकताय?
व्यवसाय हाच उत्तम पर्याय.
पण व्यवसायासाठी वेळ वेळ थांबावा लागतो ना थोडंसं.
ते तर आहेच, वेळेचं नियोजन तर पाहिजेच.
हम्म, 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 हम्म.
पण किती केलं तरी आत्ता सध्याच्या काळात व्यवसायाला पर्याय नाही.
व्यवसायाला पर्याय नाही. आपण जर यांचं सेटिंग बघितलं तर हे पहा, इथं इथं असं यांचे बघा सगळं आहे. हे बघा, इथं मिरच्या आहेत अशा. इकडं बघा, हा कांदा, एवढा सगळा कांदा कापून ठेवला आहे बघा, एवढा ठिकभर कांदा. हे हिरा बेसन आहे इथं, हिरा बेसन. या ठिकाणी गॅसची टाकी, गॅसची टाकी तुम्हाला बरोबर लागत असेल 2-3, बरोबर आहे का नाही? 3 लागते.
आठवड्यातून 2 लाख.
आठवड्यातून. हे बघा, इकडे शेगडी, हे वरती कढई, कढईमध्ये तेल आहे. हा, त्यांची स्वतःची गाडी पाहिजे. पण गाडी जर पाहिली ते बघा, या ठिकाणी कोथमीर ठेवली, अगदी ओलीशीर राहील अशी कोथमीर ठेवली. हे बघ गाडी, हे काय इथं बटाटा, बटाटे बघा, इथं वड्यासाठी बटाट्याचे अशा तयार करून ठेवले आहेत.
बटाटा आहे.
हे बघा.
बटाटेच आहे.
सगळं बटाटा. हे पाणी, स्वच्छ पाणी. कुठे जरी गेलं तरी गाडी बरोबर पाहिजेच ही.
भैया, तुला काय वाटतंय? हा, तू आता 12वी सायन्सला आहे ना? कॉमर्सला आहे. हा, कॉमर्सला म्हणलं तू पुढे जाऊन हे करणार का नोकरी करणार?
नोकरी लागली तर नोकरी करणार.
हां, नाहीतर हाय बिझनेस आहे. पण असं म्हणू नको, तुझं पण काहीतरी टॅलेंट असलं पाहिजे बिझनेसमध्ये ह्या, बरोबर आहे की नाही? वडिलांनी केलं ह्याच्यापेक्षा मोठं आणखीन तू करू शकतोय. तर या ठिकाणी थांबूया आपण आज.